नमस्कार मंडळी, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण पाहत आहोत. तर आता इथे काव्या आणि मानिनी काव्याच्या रूममध्ये बोलत असतात. त्यावेळेला मानिनी काव्याला विचारत असते, गुरुजी घरी आले होते ना, ते तुला काय बोलले? त्यावेळेला काव्या म्हणते काहीच नाही. तर मानिनी म्हणते, अगं काव्या, गुरुजी ज्या ज्या वेळेला घरी येतात त्या त्या वेळेला ते काही ना काहीतरी संकेत देऊन जातात. ज्या माणसाचा ते चेहरा पाहतात त्याच्याविषयी चांगले वाईट सगळे संकेत ते देतात. मग तुला काहीच बोलले नाहीत का गुरुजी? आणि जर काही वाईट घडणार असेल तर ते सुद्धा संकेत देण्यासाठी ते घरी येतात आणि ते संकेत देतात. अगं म्हणजे काहीतरी सांगितलं असेल ना त्यांनी.
अगं
त्यावेळेला काव्या थोडीशी घाबरलेली दाखवलं आहे.
आता
आता असं काव्या घाबरलेलं पाहून मानिनी म्हणते, अगं काही नाही सांगितलं तर तुझा चेहरा का उतरलाय असा? आता इथे काव्या थोडी गडबडलेली असते. ती म्हणते, नाही ना काकू, काही काही झालंच नाही, चेहरा उतरण्यासारखं काही झालंच नाही तर काय सांगू, असं म्हणते आणि काव्या अभ्यासाकडे निघून जाते. आता इथे काव्या असं गडबडलेलं पाहून, थोडी घाबरलेली पाहून मानिनी म्हणते, काव्या तुझ्या मनात काही असेल तर सांग मला, नाही म्हणजे तू मला सांगायला संकोच करू नकोस, खरंच तुझ्या मनात काही असेल तर नक्की सांग मला. आता इथे काव्या मानिनीला म्हणते, नाही काकू तसं काहीच नाही, काळजी करू नका. आता इथे मानिनी म्हणते, ठीक आहे, कॉपी घे तू, असं म्हणून काव्याच्या रूममधून मानिनी निघून जाते.
तुम्ही
आता इथे काव्या पुन्हा अभ्यासाला बसते. अभ्यासाला बसल्यानंतर काव्याला पुन्हा जीवा आणि काव्याचे फोटो मिळतात, त्या दोघांची पत्रेही मिळतात, म्हणजेच त्या दोघांच्या प्रेमाच्या आठवणी काव्याला भेटतात. आता काव्या आणि जीवाचा फोटो काव्या फाडणारच असते, इतक्यातच त्या फोटो पाठीमागे जीवाने तिच्यासाठी लिहिलेलं पत्र मिळतं. आता काव्या स्वतःच्या मनाशीच बोलत असते, माझं जीवावर अजिबात प्रेम नाही, तरीसुद्धा काही आठवणी अशा असतात की त्या पुसल्या जातच नाही. आता इथे काव्याला जीवा आणि काव्यामध्ये झालेला पाठीमागचा क्षण आठवतो, जिथे जीवा काव्यासाठी कविता म्हणून दाखवत असतो.
आता
आता इथे काव्या जीवा आणि काव्याचा फोटो फाडणार असते, पण त्या आठवणी आठवल्यानंतर पुन्हा काव्या स्वतःशी म्हणते, हा फोटो मी आत्ता नाही फाडणार असं म्हणते आणि पर्समध्ये घालते आणि कपड्यांच्या कपाटामध्ये नेऊन तो फोटो लपवून ठेवते. आता इथे काव्या खूपच चिडचिड करताना पण घाबरलेली दाखवलं आहे. त्यानंतर इथे आता युगचा सीन दाखवला आहे.
युग
गणपती बाप्पांना नमस्कार करत असतो, तेवढ्यातच त्याला कोणाचा तरी फोन येतो. आता हा आलेला फोन पाहून युग तर खूपच घाबरलेला असतो. तेवढ्यातच नंदिनी तिथे येते आणि युग अशी हाक मारते. अशी हाक मारल्यानंतर लगेच युगच्या हातातील मोबाईल पटकन खाली पडतो. आता पडलेला मोबाईल युग पटकन उचलून घेतो. ते मात्र नंदिनी पाहते. नंदिनी म्हणते, अरे युग काय झालं तुला इतकं घाबरायला? त्यावेळेला युग म्हणतो, अगं काही नाही, तू एकदम माझ्या अशी समोर आलीस ना त्यामुळे झालं असं. आता नंदिनी म्हणते, बरोबर आहे, ठीक आहे, बस ना. आणि नंदिनीने त्याच्यासाठी चहा करून आणलेला असतो, तो घे म्हणते. आता इथे युग चहा घ्यायला सुरुवात करतो. आता इथे हा युग खूपच घाबरलेला असतो, पूर्वीसारखा वागत नसतोय, म्हणून नंदिनी त्याला विचारते, अरे युग काय झालं, तू इतका का असं वेगळं वागतोयस, पूर्वीचा युग तू वाटत नाहीस, काय झालंय तुला, काही प्रॉब्लेम तर नाहीये ना? त्यावेळेला युग म्हणतो, छे छे काहीच प्रॉब्लेम नाही, अगं तू एकदम आलीस ना त्यामुळे मी दचकलो, बाकी काहीच नाही असं म्हणत तो पुन्हा चहा प्यायला सुरुवात करतो आणि नंदिनीला म्हणतो, कॉफी छान झाले. त्यावेळेला नंदिनी म्हणते, अरे मी तर चहा बनवला आहे. आता इथे युग थोडंसं अडकळत म्हणतो, अरे हो चहाच आहे ना, कॉफी नाही, माझ्या लक्षातच आलं नाही.
हे ते
पाहून नंदिनी थोडी आश्चर्यच होते. आता इथे युग पुन्हा म्हणतो, हो हो छान झाला हे चहा. आता नंदिनी आणि युग बोलतच असतात, तेवढ्यातच जीवा तिथे येतो आणि युगच्या शेजारी बसतो. जीवा म्हणतो, अरे काय झालं तुमच्या दोघांमध्ये काय चाललं आहे? त्यावेळेला युग म्हणतो, अरे काहीच नाही. युग म्हणतो, पार्थ दादा कुठे आहे? पार्थ येतच आहे असं जीवा म्हणतो आणि युगला म्हणतो जीवा, अरे तू आज लवकर कसं काय उठलास? त्यावेळेला नंदिनी पटकन मध्ये बोलते आणि म्हणते, हां उशिरा उठायला तो काही जीवा नाही आहे. आता इथे जीवा पटकन नंदिनीकडे पाहतो आणि नंदिनी म्हणते, युग बरोबर आहे ना? जीवा म्हणतो, एक मिनिट, काही खरं नाही. आता इथे जीवा थोडी गंमत करतो, तो म्हणतो, मी सगळ्यात आधी लवकर उठतो, हिला झोपलेलं पाहतो आणि मी पुन्हा झोपतो.
हे
आता इथे जीवा युगकडे हात करतो आणि थोडासा हात दाखवत म्हणतो, तू काय रे हिची बाजू घेतोय, मी मोठा आहे तुला कळत नाही का, असं म्हणत असतो.
आता
तेवढ्यातच नंदिनी म्हणते, का बरं तुमची बाजू त्याने का घ्यायची आहे, उगाच दमदाटी करून तुम्ही त्याला बाजू घ्यायला भाग पाडू नका, त्यापेक्षा माया लावा ना जरा. जीवा म्हणतो, हो का? जीवा म्हणतो, माया लावायचं म्हणजे नेमकं काय करायचं? त्यावेळेला युग म्हणतो, मी सांगू का माया लावायचं म्हणजे काय करायचं, जसं की नंदिनी वहिनीने मला कसा चहा आणून दिला तसं तू देखील मला चहा वगैरे आणून द्यायचं. आता इथे जीवा म्हणतो, अरे काय बोलतोयस, मी तुझा मोठा भाऊ आहे, तू मला आणून द्यायला पाहिजेस. आता इथे नंदिनी बोलते, पार्थ तुमचे मोठे भाऊ आहेत, त्यांना तुम्ही कधी कॉफी बनवून दिले का? आणि हा लहान भाऊ आहे म्हणून त्यांच्यावर तुम्ही मिजाज दाखवताय. आता इथे जीवा पटकन उठतो आणि नंदिनी समोर येतो, अगं तू याची बाजू घेऊ नकोस, हा खूप माजूरडा आहे, दिवसभर माझ्यासमोर ॲटिट्यूड दाखवेल.
तो
आता इथे नंदिनी म्हणते, देऊ देल ना ॲटिट्यूड, कधीतरी लहान भावांना ॲटिट्यूड दाखवण्याची संधी द्या, असं बोलत दोघंजण चांगलेच वाद घालत असतात. काय युग बरोबर आहे ना? नंदिनी बोलते. जीवा म्हणतो, काय काय काही याची बाजू घ्यायची नाही. आता नंदिनी म्हणते, घेणार मी त्याची बाजू, तुमचं काय म्हणणं आहे? आता इथे जीवा म्हणतो, मी तुझ्याशी बोलणार नाही हं. नंदिनी म्हणते, नका बोलू, तेवढीच डोक्याला शांतता. आता इथे नंदिनी आणि जीवाचा चांगलाच वाद चाललेला असतो. तेवढ्यातच युग येतो आणि म्हणतो, अरे अरे थांबा थांबा, तुम्ही तर नवरा बायकोसारखे भांडायला लागलात. आता इथे नंदिनी आणि जीवा दोघेही शांत होतात. आता इथे युग म्हणतो, तसं नाही, आधीची जीवा आणि नंदिनी वेगळी होती आणि आत्ताची जीवा नंदिनी खूपच वेगळी आहे. नाही चांगलं आहे, प्रगती चांगलीच आहे, असं युग गंमत करत असतो. आता इथे नंदिनी पटकन विषय बदलते आणि जीवाला म्हणते, जीवा आनंद निवासच्या गणपतीच्या विसर्जनाला थोडं साहित्य लागणार आहे, त्याची मी लिस्ट काढली आहे, तुम्हाला मोबाईलवर पाठवली आहे, तुम्ही जाऊन आणाल का साहित्य तेवढं? आता इथे जीवा म्हणतो हो हो आणतो ना, आणि युगला म्हणतो चल रे तूही माझ्यासोबत चल. आता इथे युग म्हणतो नाही नाही मी नाही येणार तुझ्यासोबत, आज माझा मूड खराब आहे. जीवा म्हणतो अरे मूड खराब आहे तर मग चलच तू माझ्याबरोबर, कारण तुला माहीत आहे तू माझ्यासोबत असलास की तुझा मूड छान होतो. आता इथे युगला जीवा म्हणतो ठीक आहे असं म्हणून तेथून साहित्य आणण्यासाठी निघून जातो. आता जीवा इथून गेल्यानंतर नंदिनी युगला म्हणते अरे तू बस, बसून चहा घे. त्यावेळेला युग म्हणतो नाही नाही मी माझ्या रूममध्ये जाऊन चहा घेतो ना. त्यावेळेला नंदिनी म्हणते अरे थांब तुझा. आता इथे नंदिनी पटकन तो मोबाईल उचलते आणि युगला देण्यासाठी हात पुढे करते, तर युग पटकन तिच्या हातातून मोबाईल खेचून घेतो. म्हणजे याच्यावरून कळतं त्या युगचं नेमकंच काहीतरी चाललेलं आहे. असा मोबाईल खेचून घेतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. नंदिनीला थोडं वेगळंच वाटतं. तेवढ्यातच तिथे पार्थ येतो. आता पार्थ नंदिनीला म्हणतो गुड मॉर्निंग. नंदिनी म्हणते आज उशीर झाला उठायला. त्यावेळेला पार्थ म्हणतो झोपायला उशीर म्हटल्यावर उठायला देखील उशीरच. आता इथे नंदिनी पार्थला म्हणते पार्थ एक विचारू का? त्यावेळेला पार्थ म्हणतो हो विचारा ना. त्यावेळेला नंदिनी म्हणते युग जरा मुडी आहे का? त्यावेळेला पार्थ म्हणतो काव्या आणि युग मूडच्या बाबतीत सेमच आहेत. आता पार्थ काव्याविषयी असं बोलत्याला मानिनी ऐकते आणि किचनमधून मोदकाचा हातात डबा घेऊन मानिनी येत असते. आता इथे मानिनी म्हणते कोण माझ्या सुनेबद्दल पाठीमागे बोलत आहे? आता इथे पार्थ म्हणतो घेतली का सुनेची बाजू, लगेच घेतली. आता इथे मानिनी म्हणते घेणारच, लाडाची सून आहे माझी. आता इथे पार्थ मात्र थोडंसं हसून रिॲक्ट करतो. आता मानिनी नंदिनीला म्हणते काय ग जीवा कुठे आहे? त्यावेळेला नंदिनी म्हणते आनंद निवासचं गणपती विसर्जन करायचं आहे, त्याला थोडं साहित्य लागणार होतं ते आणायला गेले. मानिनी म्हणते नंदिनी त्याला थोडं फोन लावतेस का, माझं काम होतं. तेवढ्यातच पार्थ म्हणतो थांबा मी लावतो त्याला फोन. आता इथे पार्थ फोन लावतो. त्यावेळेला फोन मात्र जीवाने घरीच विसरलेला असतो. तो पाहून मानिनी म्हणते काय वेंधळा मुलगा आहे हा, मोबाईल घरीच ठेवला आहे याने. आता इथे मानिनी पार्थला म्हणते पार्थ तू माझं एक काम कर ना, हे मोदक केले आहेत ते मोहित्यांच्या घरी नेऊन दे ना. त्यावेळेला पार्थ म्हणतो हो हो देतो ना. आता इथे नंदिनी म्हणते अरे वा आई तुम्ही मोदक केलेत. त्यावेळेला मानिनी म्हणते हो काल काव्याने पुरणपोळी केली होती ना, मग आज मी म्हटलं आपण मोदक बनवावे तुमच्या घरी देण्यासाठी. तेवढ्यातच काव्या तिथे येते. आता इथे काव्या गणपती बाप्पांना नमस्कार करते आणि मानिनीकडे येते, हातातील मोदकाचा डबा घेते. आता मानिनी हू करते. काव्या म्हणते खूप दिवस झाले मी आई बाबांना भेटले सुद्धा नाही, त्या निमित्ताने आई बाबांशी भेटणंही होईल. तेवढ्यातच पार्थ म्हणतो हो हो खूप दिवस झालं भेटलो नाही, चला आपण जोडीने जाऊया. आता इथे मानिनी पटकन म्हणते हा झाला लगेच तयार, निघाले जोडीने, घरात खूप काम आहे. अरे पार्थ तिला जाऊ देल ना, थोडा ब्रेक मिळेल अभ्यासापासून. आता इथे नंदिनी म्हणते मी कॅब बुक करते तुझ्यासाठी. त्यावेळेला काव्या म्हणते, कशाला, रिक्षानं जाते ना मी. त्यावेळेला पार्थ म्हणतो, नाही जाताना तुम्ही रिक्षाने जाल हो, येताना विसर्जन, गर्दी असेल खूप. त्यावेळेला काव्या म्हणते, त्याचं देखील सोल्युशन आहे माझ्याकडे देशमुख. त्यावेळेला पार्थ म्हणतो, काय सोल्युशन आहे? काव्या म्हणते, अहो मोहित्यांच्या घरी नंदिनीताईची जुनी वर्ल्ड फेमस स्कूटी आहे, ती मी घेऊन येईन. आता इथे काव्या मी पर्स घेऊन येते म्हणते आणि मोदकाचा डबा घेऊन तेथून निघायला लागते. तेवढ्यातच पार्थ पाठीमागणे येतो आणि तिला म्हणत असतो, मी देखील येतो ना सोबत. त्यावेळेला काव्या म्हणते, नाही नाही माझं मी जाणार. आता इथे पार्थ चांगलाच काव्याच्या पाठीमागे लागलेला असतो, मी सोबत येतो म्हणून. खरं काव्या एकटीच निघून जाते. हे पाहून नंदिनी आणि मानिनी हसायला लागतात. आता इथे काव्या तिच्या घरी जायला नेहमीच्या रोडवरून जात असते. त्या रोडवर जीवा आणि काव्या वारंवार भेटत असे. आता जाताना रिक्षामधून जाताना काव्याला ते वारंवार आठवत असतं, जीवा आणि काव्याचे सीन. आता इथे जीवा आणि काव्याचे पाठीमागचे सीन थोडेसे दाखवले आहेत. काव्या मात्र खूप टेन्शन घेत असते. काव्या स्वतःच्या मनाशीच बोलते, आज सकाळपासून असं काय होत आहे, काय योगायोग आहे हा, आज जीवाच्या सगळ्या आठवणी का माझ्या आठवणीत येत आहेत, का मी पण त्या गोष्टी आठवत आहे. गुरुजींनी संकटाबद्दल सांगितलं तेव्हापासूनच मला असं व्हायला लागले. अरे यार, हे असं व्हायला नकोय मला, असं काव्या म्हणत असते. आता हा त्रास दूर करण्यासाठी काव्या डब्यातील मोदक काढते आणि रिक्षात बसूनच खायला सुरू करते. तोपर्यंत इकडे आता पार्थचा सीन दाखवला आहे. पार्थ गणपती बाप्पांसमोर हात जोडून उभा असतो. आता इथे पार्थ गणपती बाप्पांना म्हणत असतो, गणपती बाप्पा तुम्ही घरात आलात, छान सुख घेऊन आलात, आमच्या वाट्याचं चैतन्य घेऊन आलात, आमच्या नात्याचा धागा तुटतोय की काय असं मला वाटत होतं. असं वाटत असताना तो तू धागा आणखीनच घट्ट केला. आता गणपती बाप्पा आणखी एका नात्याला इतकं घट्ट करा, इतकं घट्ट करा की कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तरीही ते नातं तुटलं नाही पाहिजे. आता इथे पार्थ म्हणतो, गणपती बाप्पा मी कोणत्या नात्याबद्दल बोलत आहे तुम्हाला माहीतच आहे ना, मी काव्या आणि माझ्या नात्याबद्दल बोलत आहे. बाप्पा तुम्ही जाताय मन भरून आलंय, पण तुम्ही पुन्हा घरी येणार हे मला माहीत आहे. आता इथे पार्थ म्हणतो, गणपती बाप्पा माणसांचं असं नसतं हो, नाती आणि माणसं आयुष्यातून एकदा निघून गेली की ती परत पुन्हा मिळत नाही. काव्याला माझ्या आयुष्यातून जाऊच देऊ नको प्लीज. आता इथे पार्थ चांगलीच कळवळीची प्रार्थना बाप्पांना करत असतो, जाताना माझ्या आणि काव्याच्या नात्याला आशीर्वाद देऊन जा बाप्पा. तेवढ्यातच आता पाठीमागून मानिनीचा आवाज येतो, तथास्तु. मानिनी गणपती बाप्पांना नमस्कार करते आणि पार्थ समोर येऊन उभी राहते. त्यावेळेला पार्थ म्हणतो, तू माझं बोलणं ऐकलंस, मी बाप्पांसोबत काय बोलत होतो ते सगळं बोलणं तू ऐकलंस का? आता इथे मानिनी म्हणते, नाही रे मी काही ऐकलं नाही, तुझं आणि बाप्पांचं बोलणं सुरू असताना कशाला कोणी ऐकावं. आता इथे पार्थ म्हणतो, करेक्ट, पण तू असं तथास्तु का म्हणते? आता मानिनी म्हणते, अरे इथे येईपर्यंत तुझं थोडंसं शेवटचं बोलणं ऐकू आलं मला.
प्लीज.
आता इथे पार्थ म्हणतो, अगं थोडं थोडं म्हणजे नेमकं तू काय ऐकलंयस? अरे किती प्रश्न विचारतोयस, अगदी थोडं बोलणं ऐकलंय मी तुझं. तुझ्या आणि बाप्पांच्या मधील थोडंच बोलणं मी ऐकलं आहे. तू तर असे प्रश्न विचारत आहेस जणू काय तुझ्या आणि काव्यामधीलच बोलणं मी ऐकलं आहे.
आहे.
आणि एवढं काय रे, तू बाप्पांना काय म्हणत होतास? तुला आणि काव्याला आशीर्वाद हवे आहेत. देतील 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 हो, वरदहस्त ठेवतील तुमच्या डोक्यात. आता इथे मानिनी पार्थची थोडी अगबाई अगबाई करत गंमत करते.
त्यावर.
पार्थ देखील हसायला लागतो. आता इथे दोघेही छान हसत असतात. तेवढ्यात मानिनी म्हणते, अरे किती छान लाजत आहेस तू, तू काय काव्याच्या प्रेमात पडलायस का? आता इथे पार्थ म्हणतो, अगं नाही गं आई, प्रेमात नाही, आमची गाडी अजून मैत्रीच्याच नात्यात आहे. आता इथे मानिनी म्हणते, छे अजून तुमची गाडी तिथेच अडकली आहे, एवढं झालंय काय तुमची गाडी तिथेच अडकायला, ट्रॅफिक लागलंय एवढं?
आहे. कशाचं
तेवढ्यातच पार्थ हसतो. मानिनी म्हणते, अरे हसायला काय झालंय, चला जरा पटपट पटपट गाडी चालवा, अरे पटकन प्रेमात पडा असं मानिनी म्हणते. तेव्हा पार्थ म्हणतो, आम्ही जरा दुर्घटना से देर भली असं स्वीकारलं आहे, आमच्या नात्यामध्ये कोणताही ॲक्सिडेंट नको म्हणून आम्ही थोडं हळूहळू सेफली चालत. इथे मानिनी म्हणते, अरे बाबानो गाडी इतकी पण स्लो चालवू नका की त्या नात्याचाच कंटाळा येईल, जरा माझा आणि विक्रमचा आदर्श घ्या, आम्ही बघा कसं भस्कन प्रेमात पडलो.
आहे.
आता इथे पार्थ म्हणतो, अगं आई मला नाही जमणार तुमच्यागत असं भस्कन प्रेमात पडायला, मला जरा माझ्या पद्धतीनेच करू द्या. आता इथे मानिनी पुन्हा पार्थची गंमत करते, बरं बरं जा जा तुझ्या पद्धतीने जा. आता पार्थ म्हणतो, आलोच मी असं म्हणून तेथून निघून जातो. मानिनी गणपती समोर उभी असते. तेवढ्यातच नंदिनी येते. आता नंदिनी फोन घेऊन येते, तिच्या आईचा फोन आलेला असतो. नंदिनी मानिनीला म्हणते, आई फोन आला आहे आईचा, मोदकांसाठी thank you म्हणत आहे.
आहे.
मानिनी मोबाईल घेते, अगं एवढं thank you बिंक्यू काय, शारदाताई बोला असं म्हणते आणि फोनवर बोलतच तेथून निघून जाते. आता इथे नंदिनी गणपती समोर एकटीच उभी असते. आता इथे नंदिनीने थोडं टेन्शन घेतलेलं असतं, ही काव्या मोदक देऊन परत आली सुद्धा आणि जीवा कुठे अडकले, ते का आले नाहीत अजून? आता इकडे रस्त्यावरचा सीन दाखवला आहे. जीवाच्या गाडीमधील पेट्रोल संपलेलं असतं. जीवा गाडी ढकलतच रस्त्यावरून येत असतो. त्याला कोणाची तरी मदत हवी असते म्हणून तो कोणाला तरी शोधत असतो. आता तो एक दोघांना विचारतो देखील, एक्सक्यूज मी, पेट्रोल पंप कुठे आहे? आता इथे हळूहळू पुटपुटत देखील असतो, ही चकाचक बाई जीव घेणार आहे. आता इथे जीवा थोडं पुटपुटत देखील असतो, ही चकाचक बाई जीव घेणार आहे माझा, नुसती कटकट आहे.
माझी.
अरे देवा हे काय पेट्रोल संपलं गाडीतलं असं म्हणत थोडासा चिडचिड करत रस्त्यावर आता जीवा गाडी ढकलत येतच असतो. तेवढ्यातच त्याच्यासमोर गुलाबी ड्रेसमधील स्कूटी घेऊन उभारलेली एक मुलगी दाखवली आहे. तिला जीवा पाठीमागून हाक मारतो, एक्सक्यूज मी असं म्हणतो आणि ती मुलगी नेमकी काव्याच असते. काव्या पाठीमागे वळून जीवाकडे बघते. आता ती मुलगी काव्या आहे हे जीवाला माहीत नसतं, म्हणून तर जीवाने काव्याला हाक मारलेली असते. आता गाडीला स्टँड लावतो आणि जीवा काव्याकडे जातो आणि म्हणतो, तू इथे? त्यावेळेला काव्या म्हणते, अरे तू इथे काय करतोयस? काव्या म्हणते, काय काय तू माझा पाठलाग करत आहेस का? जीवा म्हणतो, काय ग तोंडाला येईल ते काय बोलतेस? आता इथे जीवा म्हणतो, अगं काय तोंडाला येईल ते बोलतेस तू, बाईकमधलं पेट्रोल संपलंय माझा मोबाईलही घरी विसरला आहे, त्यामुळे कोणाची हेल्प घेता येईल का हे बघत होतो मी. आता काव्या इथे म्हणते स्टोऱ्या चांगल्या बनवता येतात हे माहीत आहे मला, पण आता मी तुझ्या स्टोऱ्यांना भुलेन असं समजू नको. आता इथे जीवा म्हणते हॅलो, मला तुला स्टोऱ्या सांगण्यामध्ये काडीचाही इंटरेस्ट नाहीये, खरंच पेट्रोल संपलंय, वाटल्यास चेक कर, मोबाईल घरी विसरलाय माझा, मला उशीर झाला म्हणून कोणाची मदत मिळते का ते पाहत होतो मी, आणि माझं नशीब इतकं खराब की जिजाकडे मदत मागितली नेमकी तूच निघालीस. जीवा म्हणतो जिजाकडे मदत मागितली नेमकी ती तूच निघालीस. आता काव्या म्हणते नेमकी तीच निघाली का मला पाहूनच मदत मागितलीस? अगं आता इथे जीवा मात्र थोडंसं चिडलेला दाखवला आहे, मोठ्या आवाजात म्हणतो अगं मी तुझ्याकडे का मदत मागीन, मी तुला पाठमोरी पाहिलं आहे ना, मी कसं ओळखणार तुला, आणि मला जरा जरी डाऊट आला असताना की तू आहेस तर वाट बदलली असती मी, ऑलरेडी एकदा मूर्खपणा करून झालाय माझा, आता पुन्हा मला चुकीच्या वाटेवर नाही जायचंय. आता इथे काव्या थोडीशी चिडलेली, नाराज झालेली दाखवलं आहे. ती म्हणते नेमकं काय म्हणायचं आहे तुला, तू ज्या वेळेला माझ्यासोबत होतास त्यावेळेला तू वेळ वाया घालवला आहेस, आर you serious जीवा? त्यावेळेला जीवा म्हणतो हो यस. आता इथे काव्याला खूपच राग आलेला असतो. जीवा म्हणतो बरं ठीक आहे ते सोड आता. त्यावेळेला काव्या पटकन म्हणते सोडलंय मी आता. आता इथे काव्या म्हणते कधीच मी तुला सोडलं. आता इथे काव्या म्हणते कसं आहे, अंगठी बोटातून काढून जरी टाकली तरी तिचा वन आणि तिच्या आठवणी कायम तशाच राहतात. आता इथे काव्या म्हणते तू आणि मी एकाच घरात राहतोय तरी सुद्धा तुझ्याशी न बोलणं, तुझ्याकडे न पाहणं असं म्हणतच असते. तेवढ्यात जीवा म्हणतो कठीण जाते ना तुला. आता इथे काव्या थोडीशी चिडून म्हणते अजिबात नाही, कारण आयुष्याने आपल्याला दिलेला चॉईस आहे हा. आता इथे काव्या म्हणते जीवा मला तुझ्याबद्दल प्रेम, राग, माया, चिडचिड काहीच वाटत नाही, पण हो मी एक गोष्ट तुला सांगते, ज्यावेळेला आपण दोघं एकत्र होतो त्यावेळेचा काळ माझ्यासाठी अतिशय सुंदर काळ होता, काय दिवस होते ते, आणि आता काय वेळ आली. वेगवेगळ्या गोष्टीत आनंद शोधण्याचा प्रयत्न करते मी, पण तो आनंद कशातच मिळत नाही मला. मिस करते रे मी सगळं, म्हणजे ते आनंदी राहणं, खुश राहणं ते मिस करते मी, म्हणून माझा आनंद सगळ्या गोष्टीतनी शोधते मी, पण नाही सापडत. बऱ्याच गोष्टीतनी मन रमवण्याचा प्रयत्न करते पण तो आनंद मिळत नाही. आणि एकेकाळी ज्या माणसामुळे आनंद मिळायचा त्या गोष्टीमध्ये मन रमत नाही माझं आता. बरं असो आता तू जा इथून. जेव्हा म्हणतो काय काय जा इथून म्हणजे काय, त्यावेळेला काव्या म्हणते जा, तू मदतीसाठी निवडलेला चेहरा चुकीचा आहे, हे कळलंय ना तुला, कशाला उगीच खांबासारखा माझ्यासमोर उभा आहेस. आता इथे जेव्हा थोडं चिडून म्हणतो बिंडोक आहेस का तू, किती वेळा तुला सांगू बाईकमधलं पेट्रोल संपलं आहे म्हणून ना इलाजाने मी इथं थांबलो आहे. त्यावेळेला काव्या म्हणते पेट्रोल देखील त्यावेळेला तुझं संपत होतं, एवढ्या मोठ्या घरातील मुलगा तू, पण गाडीत पेट्रोल टाकायला विसरायचास. आता इथे जीवा म्हणतो तू मोठी कलेक्टर आहेस ना, तुझ्या सगळं लक्षात राहतं, मग आता तुझ्याकडे स्कूटर आहे आणि त्यामध्ये पेट्रोल देखील आहे, तुला द्यायचं नाही तर तू इथे का थांबलेस? आता इथे काव्या म्हणते मला काही कामं नाहीत का, तू जसा इथं थांबला आहेस, तुझ्या बाईकमध्ये तेल नाही म्हणून मी देखील इथे थांबली आहे, त्याच्या पाठीमागे काहीतरी कारणच असेल ना. त्यावेळेला जीवा म्हणतो काय कारण आहे? त्यावेळेला काव्या म्हणते मी का सांगू तुला कारण? जीवा म्हणतो अच्छा, म्हणजे मुद्दामून थांबलेस का माझ्याशी वाद घालण्यासाठी? त्यावेळेला काव्या म्हणते मी पुन्हा एकदा जीवा तुला सांगते, तू जसा काहीतरी कारणास्तव इथे थांबला आहेस तसं मी देखील काही कारणास्तवच इथं थांबली आहे, नाहीतर इथे थांबून मला माझा वेळ वाया घालवण्यात काहीही इंटरेस्ट नाही, ऑलरेडी खूप वेळ वाया गेला आहे माझा, असं म्हणून काव्या खूपच चिडलेली आहे. आता इथे काव्याची ओढणी गाडीच्या डिग्गीमध्ये अडकलेली असते आणि ती खेचताना दाखवलं आहे ते जीवा पाहतो. आता इथे जीवा ते पाहून म्हणतो आता माझा राग त्या ओढणीवर कशाला काढतेस? आता इथे काव्या म्हणते अरे तोंड चालवण्यापेक्षा डोकं चालव जरा, डिग्गी ओपन होते का तुला दिसत आहे का इथं? आता इथे काव्या म्हणते डिग्गी ओपन करण्यासाठी चावी दिसते का तुला इथे? त्यावेळेला जीवा म्हणतो चावी कुठे? त्यावेळेला काव्या म्हणते मगाशी सामान ठेवण्यासाठी डिग्गी उघडली होती त्यावेळेला चावी आतमध्येच राहिली. ते जीवा म्हणतो हा हा ठीक आहे, म्हणजे डिग्गीमध्ये ओढणी अडकली चावी नाहीये म्हणून तू इथे थांबलेस का? आता इथे जीवा म्हणतो आपण दोघेही अडकलोय इथे, आणि असं म्हणताच काव्या त्याच्याकडे पाहत राहते. आता इथे जीवा म्हणतो आणखीन किती वेळ अडकून राहणार आहेस तू अशी? त्यावेळेला काव्या त्याच्याकडे पाहतच राहते. त्यावेळेला जीवा म्हणतो रस्त्यावर बोलतोय मी. आता इथे काव्या म्हणते डिग्गी उघडण्यासाठी चावी मिळत नाही तोपर्यंत. आता इथे जीवा म्हणतो मी मदत करतो तुला, हो बाजूला. त्यावेळेला काव्या थोडी चिडून म्हणते काय होतंय रे तुला, मधून मधून चांगुलपणाचे झटके येतात का तुला? नकोय मला तुझी मदत, काव्या म्हणते. त्यावेळेला जीवा म्हणतो ठीक आहे, हे असं असतं तुझं, चांगुलपणा दाखवायला गेलं ॲटिट्यूड दाखवतेस तू. त्यावेळेला काव्या म्हणते दाखवणार मी ॲटिट्यूड, कारण मला तुझ्याकडून कुठलीच मदत नको आहे. त्यावेळेला जीवा म्हणतो ठीक आहे, घेऊ नको माझी मदत तू. त्यावेळेला जीवा थोडा चिडतोच, ऐकलं होतं माणसाचा स्वभाव हळूहळू बदलत जातो, पण तू त्याला इतका अपवाद असशील असं वाटलं नव्हतं. ते जीवा नंदिनीबद्दल बोलतो, तू स्वतःच्या बहिणीकडून काही शिकली नाहीस का ग? बघ तिच्याकडे जरा, तिला समोरच्या व्यक्तीचा किती जरी राग आला असला तरी ती शांतपणेच बोलते. आता इथे काव्या जीवाला म्हणते चांगलाच प्रेमात पडलायस की तिच्या. आता इथे दोघांच्या संभाषणामध्येच आजचा भाग संपवला आहे, पुढील भागामध्ये दाखवणार आहे. आता इथे काव्या जीवाला म्हणत असते असंही ओव्हर होणं काही अवघड नाही. त्यावेळेला जीवा म्हणतो बरं झालं काही ओव्हर झालं नाही, नाहीतर आपला देखील 2 महिन्यातच डिवोर्स झाला असता. आता इथे काव्या मात्र आश्चर्याने म्हणते आपलाही म्हणजे? आता इकडे नंदिनीचा सीन दाखवला आहे. काव्या नंदिनीला येऊन म्हणत असते ताई सगळं काही ठीक होईल ना गं? आता नंदिनी म्हणते अगं काव्या काय ठीक व्हायचं आहे. आणि इथेच आजचा भाग आणि प्रोमो संपवला आहे. आता पुढील भागामध्ये काव्यासमोर नेमकं कोणतं संकट येणार आहे ते पाहणार आहोत आपण.